ते लिहितो मी बरोबर.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी परिसरात म्हाडा स्टॉपवर आज दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी दीड ते दोन वाजेच्या सुमारास अचानक पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. तसेच रस्त्यावर भल्ले मोठे भगदाड पडून आजूबाजूला भेगा पडल्या आहेत. या मार्गावरून शालेय वाहनं, रिक्षा व बस तसेच खाजगी वाहनांनी नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करतात. म्हणून पडलेल्या भगदाडामुळे या ठिकाणी मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. समोरच सुरू असलेल्या बिल्डिंग मालकाने या ठिकाणी हे पाईपलाईनचे काम काही दिवसांपूर्वी केले होते, परंतु ते काळजीपूर्वक न केल्यामुळे ही समस्या उद्भवली असल्याचा आरोप स्थानिकांनी बोलताना केला आहे. म्हणून प्रशासनाने याबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर. म्हाडा स्टॉपवर या चौफुलीवर आता अ, पूर्ण या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नेमकी काय प्र प्रकार झाला असेल, काय घटना घडली असेल?
साहेब, मी काय म्हणतो ऐका, इथे ना मला रिक्षा चालक संघटना तर आहेच इथं, पण इथं आजूबाजूला नागरिक पण आहे. आणि इकडं तुम्ही इकडे दाखवा जरा, हे बघ बिल्डिंगचं काम चालू आहे, त्यात त्यांना माहीत नाही अजून तू कोणत्या शेतकरीचं पाईपलाईन आहे किंवा नगरपालिकेची पाईपलाईन आहे, त्यांना तेही माहीत नाही की फक्त न बोलता कोणाला प्रशासनाला माहिती आहे का नाही माहिती, पण हे काम खोदून घेतलं यांनी डायरेक्ट, हे बघून घ्या तुम्ही डायरेक्ट. यांनी प्रशासनाची त्यांनी परवानगी घेतली नाही ना सातपूर नगरपालिकेची किंवा नाशिक महानगरपालिकेची, यांनी काही विषय भेटला नाही. इथे फक्त यांना पाईपलाईनचं काम टाकून दिले यांनी डायरेक्ट. आणि महानगरपालिकेची पाईपलाईन आहे, प्रश्न आहे पाणीचा. इकडे यांची कोणाची पाहिजे पाणी कोणाला भेटत नव्हतं, पण आता ते एवढं तुम्ही बघितलं असेल की ते पाणीचा पुरा साठा वाया गेला आहे. तरी पण आम्ही नागरिक म्हणून, आम्ही इथले स्थानिक म्हणून आम्ही सांगू शकतो की काय आहे, प्रशासन काय जागृत होत आहे का नाही होत आहे.
प्रशासनाकडे काय मागणी कराल?
मान्य एकच आहे, तुम्ही दुर्लक्ष करू नका. एक तर सक्षमपणे तुम्ही इथं नगरपालिकेचे अधिकारी असतील त्यांना बोलवा, त्यांना सांगा काय विषय आहे, नाही तर काय नागरिक आहे ना त्रस्त होऊ राहिला डायरेक्ट. नाही तर मग उठाव येणार सातपूरला नगरपालिकेत, आम्ही ना काहीतरी आम्ही मोर्चा करू.
अशी गोष्ट आहे का आता पाणी नासलं गेलं सगळं, काय करायचं याच्या पर कोणाला बोलायचं? नगरपालिकेला कंप्लेंट करायला लागेल, नाही तर मग असं करायला लागेल, मग त्याच्यावर काय ऑब्जेक्शन घ्यायचं?
किती वेळ आहे पाण्याची नासधूस चालू होते?
हो, दोन तास गेले ना पाणी, दोन तीन तास पाणी गेले, इकडं वाया गेला पाणी, इकडं वाया गेला, मग काय करायचं त्याच्यामध्ये?
दोन तास पाणी वाया गेलं.
हा इधर रिक्षा स्टॉप आहे, हे रोड खोदून ठेवले, हे रोड बनवेले यांनी, मग काय करायचं त्याच्यामध्ये?
यांनी नगरपालिकेत परमिशन घेतलीच नाही ना.
हा नगरपालिकाची परमिशन घेतली का नाही घेतली काय माहिती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.